सुरेंद्र पाटील एक नाव जे सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत राहिले. आपल्या स्टायलिश आणि अतरंगी रील्समुळे तो ओळखला जातो, पण आता त्याचं नाव एका अतिशय गंभीर प्रकरणात अडकलंय. सोशल मीडियावर लाईमलाईटमध्ये राहणारा हा व्यक्ती आता कायद्याच्या कचाट्यात सापडण्याच्या मार्गावर आहे. काही दिवसांपूर्वी सुरेंद्र पाटील चर्चेत आला होता. कारणही तसंच होतं. तो पोलीस ठाण्यात खुर्चीत बसून रील बनवत होता. पोलिसांच्या खुर्चीत बसणं, वर्दीतल्या लोकांचा गैरवापर करणं आणि त्यातून लोकप्रियता मिळवण्याचा प्रयत्न करणं हे सर्व केवळ एक मनोरंजन म्हणून नव्हतं, तर त्याने यामुळे स्वतःलाच अडचणीत टाकलं. या घटनेनंतर पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली, मात्र तो काही दिवसांनी पुन्हा सोशल मीडियावर सक्रिय झाला. पण आता त्याच्या विरोधात आलेल्या ताज्या आरोपांनी मात्र संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलंय. पुण्यातील एका तरुणीनं त्याच्यावर बलात्काराचा गंभीर आरोप लावलाय. या आरोपानंतर सोशल मीडियावर त्याच्याबद्दल संतापाची लाट उसळली आहे. या सगळ्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केलाय. सुरेंद्र पाटील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर सक्रिय होता. त्याच्या रील्सना लाखो व्ह्यूज मिळत होते. नेटकरांमध्ये तो फेमस झाला होता, पण त्याने या प्रसिद्धीचा वापर चुकीच्या गोष्टींसाठी केला असा आरोप पीडित तरुणीनं केलाय. ही तरुणी पुण्यात एका खासगी विमान कंपनीत एअर होस्टेस म्हणून काम करत होती. तिची इच्छा होती की तिला मुंबई एअरपोर्टवर चांगली संधी मिळावी. ती एक दिवस इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना तिला सुरेंद्र पाटील याची एक रील दिसली. तिने ती रील लाईक केली आणि त्यानंतर गोष्टी घडत गेल्या. सुरेंद्रनं तिच्या लाईककडे विशेष लक्ष दिलं आणि तिला मेसेज करून ओळख वाढवण्याचा प्रयत्न केला. गोड गोड बोलून तिचा विश्वास संपादन करत त्याने तिचा मोबाईल नंबरही मिळवला. तिला मुंबई एअरपोर्टवर मोठ्या कंपनीत नोकरी लावण्याचं आमिष दाखवलं आणि कागदपत्रांसाठी तिला थेट डोंबिवलीच्या स्वतःच्या ऑफिसमध्ये बोलवून घेतलं. तरुणी उत्साहानं मुंबईला आली. तिला वाटलं की मोठ्या संधीच्या उंबरठ्यावर ती उभी आहे, पण प्रत्यक्षात ती एका मोठ्या संकटात अडकत होती याची तिला काडी मात्र कल्पना नव्हती. डोंबिवलीत पोहोचल्यानंतर सुरेंद्र पाटीलनं तिला ऑफिसमध्ये बोलावलं. आतमध्ये गेल्यावर त्याने तिला एका खोलीत जाण्यास सांगितलं. ती गोंधळली, पण मोठ्या संधीच्या अपेक्षेने ती आत गेली. तिथे मात्र तिने कल्पनाही केली नसेल अशी भयंकर घटना घडली. सुरेंद्र पाटीलनं खोलीचं दार लावून घेतलं आणि बंदुकीचा धाक दाखवला. तिला कुणाला काही सांगितलं तर तिच्या आईवडिलांचा जीव घेईल अशी धमकी दिली आणि तिच्यावर जबरदस्ती केली. तो क्षण तिच्यासाठी दुःस्वप्नांसारखा होता. तिचं शरीर, मन आणि आत्मा सगळं एका क्षणात उद्ध्वस्त झालं. या घटनेनंतर तरुणी पूर्णपणे हादरली होती. तिनं कोणालाही काही सांगितलं नाही, कारण ती भीतीत होती. पण काही दिवसांनी सुरेंद्र पाटीलनं तिला पुन्हा बोलवलं. यावेळी त्यांनी तिला सांगितलं की तिच्या कागदपत्रांसंदर्भात काही महत्त्वाची अपडेट आहे. ती पुन्हा डोंबिवलीला पोहोचली, मात्र तिथं गेल्यानंतर पुन्हा तिला त्यानं खोलीत नेण्याचा प्रयत्न केला. तिने यावेळी जोरदार प्रतिकार केला. तिचा विरोध पाहून सुरेंद्र पाटील संतापला आणि तिला चोरीचा आळ घालू लागला. पण तो एवढ्यावरच थांबला नाही. त्याने तिला नग्न करून तिची झडती देखील घेतली. केवळ तोच नाही तर त्याच्या ड्रायव्हरनेही तिच्यासोबत अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. या सगळ्या धक्कादायक घटनेनंतर अखेर तरुणीने हिंमत गोळा केली आणि पोलिसात धाव घेतली. मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी तपास सुरू केलाय, पण माहिती मिळताच सुरेंद्र पाटील पसार झाला. सध्या पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा civic mirror.